नमस्कार मित्रांनो, Wow कोकणकर दादा या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, थंबनेलवरती तर तुम्हाला समजलंच असेल मी काय बोलणार आहे, कोणता विषय आहे. मित्रांनो, मी चूक केली, तुम्ही चूक करू नका. मी चुका केल्या, तुम्ही चुका करू नका. आता मी काय चुका केल्या ह्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्याला परिणाम ह्या चॅनलवरती काय झाला हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी ही चूक केली मित्रांनो, का माझी दोन चॅनल आहे, एक वैभवशाली कोकण आहे आणि हे Wow कोकणकर दादा आहे. तर हे चॅनल ग्रोथ व्हायच्या नादात, मेन चॅनल माझा ग्रोथ व्हायच्या नादामध्ये मी ह्या चॅनलकडे काय लक्ष दिलं नाही. पण हा जो व्हिडिओ तुमच्या पण उपयोगी येणार आहे. तर मी काय चूक केली की दीड वर्ष झालं, दीड वर्ष मी ह्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला नाही. तर आता टाकल्याच्या नाही टाकला त्याच्यामुळे परिणाम काय झाला हे तुम्हाला सांगतो की मी तुम्हाला त्या चॅनलवरती पण बोललो होतो की परिणाम असा झाला आहे की आपल्याला यूट्यूब इम्प्रेशन पाठवत नाही व्हिडिओला. म्हणून मी चूक केली, चुका केल्या, तुम्ही चुका करू नका ह्यासाठी मी बोललो. जर तुम्हाला काय व्हिडिओ टाकायचे असतील तर रेग्युलर व्हिडिओ टाका, यूट्यूब तुमच्याकडे लक्ष देणार आणि तुमचं जे जे व्हिडिओ आहेत ते यूट्यूब इम्प्रेशन लोकांपर्यंत पाठवणार, एवढं शंभर टक्के आहे. पण आपण चुका अशा करत राहिल्या की नाही आज नाही, जाऊ दे चार दिवस, चार दिवस नाही गेले जाऊ दे आठ दिवस, तर काय होतं मग यूट्यूब पहिलाच विचार करतं हा टाइमपाससाठी हा व्यक्ती आलेला आहे. कारण कसं झालं, मी याच्यावरती दीड वर्ष व्हिडिओ टाकलेला नाही. तर परवा एक शॉर्ट व्हिडिओ टाकला Wow कोकणकर दादा या चॅनलवरती, म्हणजे आता चालू आहे या चॅनलवरती, त्यावेळी इम्प्रेशन हे पाठवलंच नाही जवळजवळ. आता जर लोकांपर्यंत इम्प्रेशन नाही पाठवलं, लोकांपर्यंत आपला व्हिडिओ नाही पाठवला तर आपल्याला व्ह्यू येणार कसे, बरोबर आहे. ह्यासाठी आपल्याला काय करायचं, रेग्युलर व्हिडिओ टाकायला पाहिजे आणि जर का इम्प्रेशन पाठवलं तर नक्की आपल्याला व्ह्यूज येणार. तर ह्या ज्या काही चुका मी ज्या केलेल्या आहेत त्या तुम्ही चुका करू नका, ह्यासाठी मला हा व्हिडिओ बनवायला लागला आहे. कारण मी ज्या वेळेला चॅनल चेक केलं वाय टीला जाऊन, वाय टी स्टुडिओला जाऊन की बाबा बघूया आपल्याला इम्प्रेशन यूट्यूबने किती पाठवलं आहे, तर मला वाटतं शंभर पण इम्प्रेशन पाठवलं नाही. आता दीड वर्ष झालं मला हे चॅनलवरती व्हिडिओ टाकला नाही, तर साहजिकच आहे ना की यूट्यूबला वाटलं असेल त्यावेळेला की हा टाइमपाससाठी आलेला आहे, की ह्याला लोकांकडे व्हिडिओ पाठवून काय करायचं.
तर अशा ज्या काही चुका आहेत छोट्या मोठ्या, ह्या चुका तुम्ही करू नका. म्हणून म्हटलं तुम्हाला की व्हिडिओ रेग्युलर जर तुमचे असतील तर यूट्यूबचं बरोबर लक्ष जातो आणि यूट्यूब तुमचं इन्फ्लुएन्शियल लोकांपर्यंत पाठवतं. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे मी काही जास्त मोठा बनवत नाही आणि ह्याच्यावरती पण तुम्हाला यूट्यूबबद्दल माहिती नक्की मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.